आता आम्हाला दोघांना निपटण्यासारखी जर ताकद तयार झाली असेल तर ते जनता दाखवेल ना. त्याच्याबद्दल आम्ही काय बोलायचं? आम्हाला म्हणजे ज्यांनी ज्या दोघांनी राजकीय जन्माला घातलं तुला त्यांना निपटायच्या गोष्टी करतो, हे सामान्य जनता समजून आहे. याचा अर्थ पैशाची घमंड जास्त झालेली आहे हे दिसून येते. परंतु एक खात्रीने सांगतो की जर का तुम्ही मॅनेज करून आणलेलं नाही आहे तर सहा महिन्यापासून तुम्हाला स्वप्न भटकत होते का एस सीचे? तुम्ही सांगत होते, हे पुऱ्या जनतेला माहिती आहे, पत्रकारांना सुद्धा माहिती आहे की सहा महिन्यापासून यांनी बायकोला डिक्लेअर केलं होतं. आता काही लोक सांगतात मला आज की बा आज त्यांनी डिक्लेअर केलं असं माहिती पडलं, खरं आहे का? मला आयडिया नाही. जर डिक्लेअर केलं असेल तर मी त्यांना सांगितलं हे बाशी खबर आहे, हे तर सहा महिने पहिलेच ठरलेलं आहे सर्व.
अच्छा.
आणि ते जे म्हणतात की असं होते का, असं होते म्हणजे तेहतीस मतदारसंघ जे आहे ते एस सीचे कशाच्या आधारे काढले गेले ते दाखवा ना, ते द्या. किंवा एक ते तेहतीस या कॅटेगरी खाली दिले गेले, या लोकसंख्येनुसार दिले गेले, असं काही ते ना डायरेक्ट तेहतीस काढले आणि तेहतीस मधून सोळा का सतरा महिला काढल्यात, तर महिलांच्या चिठ्ठ्या निघाल्या, पण तेहतीस साईडला जे काढले ते कशाच्या आधारे काढले? आणि मग मॅनेज नसेल तर मग मॅनेज करून आणला आहे म्हणूनच तर. आणि मला काही लोकांचं असं म्हणणं आहे की बुवा मागासवर्गीय सीट झाल्यामुळे यांना काय त्रास आहे? मला काही त्रास नाही. तुमची माझ्याबरोबर लढायची अवकात नव्हती, हिंमत नव्हती, म्हणून तुम्ही हे करून आणलाय. आणि जरी करून आणलाय तर आम्ही समाजाच्या लोकांना प्रतिनिधित्व देऊ. आणि राहिला विषय मागासवर्गीयाचा, तुमच्यामध्ये जर ताकद असेल ना तर भुसावळ शहरामधल्या कोणत्याही नागरिकांच्या, सर्व नागरिकांच्या चिठ्ठ्या टाकायच्या जितके मतदार असतील एस सीचे, आणि त्यातून एक चिठ्ठी काढा, त्याला नगराध्यक्ष आपण बिनविरोध निवडून देऊ, मग पाहू. फक्त तुझ्या घरातला नको, का लक्षात?
दुसरं असं होतं म्हणतं की नाथा भाऊ आणि संतोष भाऊ एवढं जुने राजकीय आहे, आरक्षण कसं निघतं हे त्यांना कदाचित अभ्यास नसेल, पण नेमकं आता अभ्यास कोणाला नाही.
अभ्यास कोणाला नाही आहे, ज्यांनी घडवून आणला आहे त्यांना नाही आहे, आलं लक्षात? कारण आम्हाला आता धीरे धीरे सर्व उघडकीस येईल ना. आम्ही बरं आता काय आहे, कोर्टात जाऊन काही फायदा नाही आहे, आम्हाला समजतं, पण त्यामुळे आज आम्ही कोर्टात न जाता आम्ही समोर जातोय निवडणुकीच्या. आणि शेवटी न्यायालय, मोठं न्यायालय कोणतं आहे माहिती आहे का? तर जनता आहे. जनतेच्या न्यायालयात तुम्हाला दिसून जाईल, बाकीचं काही सांगायची गरज नाही की कोण हुशार आहे. जनतेसमोर कोणीही हुशार नाही.